केंद्र सरकारचा मोठा निर्णय, संपूर्ण भारतात होणार जातीय जनगणना. केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णय घेतला असून संपूर्ण भारतात जातीय जनगणना राबवण्याची घोषणा केलेली आहे. या निर्णयामुळे देशातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समतोलावर एक मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. ही जनगणना दोन हजार एकतीसमध्ये होणाऱ्या जनगणनेच्या अनुषंगाने स्वतंत्ररित्या राबवली जाते आहे, असं सरकारने स्पष्ट केले. जातीय जनगणनेची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, ओबीसी समाजाकडून केली जात होती. बिहारने नुकतीच जातीय सर्वेक्षण करून दिलेला अहवाल यशस्वी ठरल्यामुळे केंद्र सरकारवर दबाव वाढला होता. त्यात देशभरात वाढणारी सामाजिक असमानता आणि आरक्षणाच्या मागण्या या पार्श्वभूमीवर ही जनगणना अत्यंत महत्त्वाची ठरते आहे. सरकारनं स्पष्ट केलं आहे की या जनगणनेमुळे प्रत्येक समाज घटकाच्या लोकसंख्येचे अचूक चित्र मिळेल आणि त्यामुळे सरकारी योजना, आरक्षण धोरणे अधिक प्रभावीपणे राबवता येतील. आणि या निर्णयाचे स्वागत करताना अनेक पक्षांनी हा समावेशक आणि ऐतिहासिक पाऊल असल्याचं म्हटलेलं आहे, तर काहींनी यातून सामाजिक तेढ निर्माण होण्याची भीती व्यक्त केली आहे. जातीय जनगणनेचा डेटा पारदर्शकपणे सादर केला जाईल असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. यामुळे समाजातील दुर्बल घटकांना न्याय मिळण्यास मदत होईल अशी सरकारची भूमिका आहे आणि या निर्णयामुळे देशाच्या सामाजिक संरचनेत नवे समीकरण तयार होण्याची शक्यता आहे.